नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे Sandeep Krushi Seva Kendra या युट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत प्रधानमंत्री धनधान्य योजना. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Sandeep Krushi Seva Kendra या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, तर PM Dhan Dhanya Yojana ही योजना केंद्र सरकारने नुकतीच मंजूर केली आहे आणि देशभरातील शेतकऱ्यांचं उत्पादन वाढवण्यासाठी तसेच शेती अधिक फायदेशीर बनवण्यासाठी ही योजना राबवली जाणार आहे. या योजनेतून शेतकऱ्यांना केवळ आर्थिक मदतच नाही तर आधुनिक तंत्रज्ञान, डिजिटल सहाय्य आणि मार्गदर्शन या सर्वांचा एकत्रित लाभ मिळणार आहे. म्हणजेच ही योजना आहे. तर मित्रांनो, आजही आपल्या देशामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये शेती उत्पादन कमी आहे. कधी पावसाचे प्रमाण, कधी जमिनीचा दर्जा, कधी योग्य मार्गदर्शनाचा अभाव, या सगळ्यामुळे शेतकऱ्यांना पूर्ण उत्पादन मिळत नाही. हेच लक्षात घेऊन केंद्र सरकारने 10 जिल्ह्यांची निवड करून प्रधानमंत्री धन धान्य योजना सुरू केली आहे. या योजनेतील मुख्य उद्देश आहे शेतकऱ्यांना शेतीसाठी सर्वांगीण मदत देणे, त्यांचे उत्पादन वाढवणे आणि शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावणं. तर ही योजना खूप व्यापक आहे. एका छत्राखाली 11 मंत्रालयाच्या 36 योजना एकत्रितपणे राबवल्या जाणार आहेत. म्हणजे शेतकऱ्यांना अनेक प्रकारच्या सुविधा एका अर्जातून मिळू शकतात. या योजनेतून शेतकऱ्यांना खालील प्रमुख लाभ मिळणार आहेत. 1. शेतीसाठी आर्थिक सहाय्य. शेतकऱ्यांना पीक कर्ज सहज आणि वेळेवर उपलब्ध करून दिलं जाईल. यामुळे शेती करताना आर्थिक अडचण येणार नाही. तसंच उत्तम दर्जाचं बियाणे शासनाकडून थेट उच्च गुणवत्तेचे बियाणं पुरवले जातील, जेणेकरून उत्पादन वाढेल आणि खर्च कमी होईल. 3. खते व कीटकनाशक सुविधा. आवश्यक खते आणि औषध अनुदानित दरात मिळते, त्यामुळे शेतीचा खर्च कमी होईल. क्रॉप डेमॉन्स्ट्रेशन. आधुनिक तंत्रज्ञान वापरून पिकांची शेती कशी करावी हे थेट शेतात दाखवून दिलं जाणार आहे. म्हणजे पहिले पहा आणि मग करा अशी सोपी संकल्पना आहे. डिजिटल आणि IT सहाय्य. मोबाईल ॲप्स, डिजिटल प्लॅटफॉर्म आणि तंत्रज्ञानाद्वारे शेतकऱ्यांना माहिती देण्यात येईल. त्यामुळे शेती होईल आर्थिक अधिक स्मार्ट आणि फायद्याची. पीक पद्धती सुधारणा. कोणत्या जमिनीत कोणतं पीक फायदेशीर ठरेल यासाठी वैज्ञानिक मार्गदर्शन दिलं जाईल. जमिनीच्या गुणधर्मानुसार पीक निवडता येईल. तर या योजनेसाठी देशभरातील 100 जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. त्यापैकी सर्वाधिक जिल्हे उत्तर प्रदेशमधून 12 निवडले गेले आहेत आणि दुसऱ्या क्रमांकावर आहे आपलं महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्रातून एकूण 9 जिल्ह्याची निवड झालेली आहे. हे आपल्या शेतीसाठी अभिमानाची बाब आहे. तर महाराष्ट्रातील निवडलेले 9 जिल्हे कोणते ते पाहूया. 1 पालघर, 2 यवतमाळ, 3 गडचिरोली, 4 धुळे, 5 रायगड, 6 छत्रपती संभाजीनगर, 7 चंद्रपूर, 8 नांदेड आणि 9 बीड हे सर्व जिल्हे शेती उत्पन्नाच्या दृष्टीने मागे आहेत. आता या योजनेमुळे या भागामध्ये सर्वांगीण कृषी विकास होईल अशी अपेक्षा आहे. तर या योजनेला केंद्र सरकारकडून औपचारिक मंजुरी मिळाली आहे. लवकरच राज्य शासनाकडून अंमलबजावणीसाठी मार्गदर्शक सूचना जारी केल्या जातील. प्रत्येक निवडलेल्या जिल्ह्यात एक जिल्हास्तर समिती स्थापन केली जाईल. या समितीत शेती विभाग, कृषी तंत्रज्ञान विभाग, बँक खातं, बँका, खत व बियाणे पुरवठा संस्था आणि डिजिटल विभाग यांचा समावेश असेल. म्हणजे सगळ्या संबंधित विभागांचा समन्वय साधून ही योजना प्रत्यक्ष राबवली जाईल. यामुळे योजना केवळ कागदपत्रावर न राहता प्रत्यक्ष शेतात अंमलात येईल आणि प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकऱ्यांना मिळणारे प्रमुख फायदे: पीक कर्जासाठी सुलभ प्रक्रिया, उत्तम बियाणांचा पुरवठा, अनुदानित दरात खते व औषधे, जमिनीच्या स्वरूपानुसार पीक निवड सल्ला, आधुनिक शेती तंत्रज्ञानाचे प्रशिक्षण, ड्रीप इरिगेशन, सेंद्रिय शेती यांच्यासारख्या पद्धतीचा प्रचार. एकाच अर्जातून 36 योजनेचा लाभ, शेतकऱ्यांच्या उत्पन्नात थेट वाढ. तर या योजनेचा परिणाम फक्त उत्पादनावर नाही तर संपूर्ण ग्रामीण अर्थव्यवस्थेवर होणार आहे. शेतकऱ्यांचे उत्पादन वाढल्याने स्थानिक बाजारपेठेमध्ये खरेदी शक्ती वाढेल, कृषीपूरक उद्योगांना चालना मिळेल. तसेच ही की जसे की बियाणे प्रक्रिया, खत विक्री, यंत्रसामग्री सेवा आणि ग्रामीण रोजगार. त्यासोबत डिजिटल साधनामुळे शेतकऱ्यांना बाजारभाव, हवामान, पीक विमा आणि सरकारी अनुदान ही माहिती सहज मिळेल असं म्हणायला हरकत नाही. PM Dhan Dhanya Yojana म्हणजे शेतकऱ्यांसाठी नवीन क्रांती आहे. राज्य सरकारकडून लवकरच प्रत्येक जिल्ह्यासाठी स्वतंत्र कार्य योजना आणि मार्गदर्शन सूचना जारी केल्या जातील. जिल्हा समित्यामार्फत गाव पातळीवर माहिती अभियान सुरू होईल. त्याचवेळी अर्ज प्रक्रिया, पात्रता अटी आणि ऑनलाईन सुविधा जाहीर केल्या जातील. Sandeep Krushi Seva Kendra या चॅनलवर आम्ही त्या प्रत्येक अपडेटची माहिती तुम्हाला वेळोवेळी देत राहू. म्हणूनच जर तुम्हाला या योजनेबद्दल तसेच इतर शासकीय कृषी योजनाबद्दल वेळेवर अपडेट हवे असतील तर आमचं चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.